उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला सतत काही ना काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, म्हणूनच आज आपण अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी अशा दहीवड्यांची रेसिपी पाहणार आहोत. आजची ही दहीवड्यांची रेसिपी मी खास टिप्स सहित शेअर केलेली आहे, ज्यामुळे तुम्ही बनवलेले दहीवडे अगदी छान कापसासारखे मऊ लुसलुशीत बनतील. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे दहीवडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी प्रमाणामध्ये मुगाची डाळ या दोन्ही डाळी पाच तासासाठी थंड पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या. दहीवडे बनवण्यासाठी उडदाच्या डाळीसोबत मुगाच्या डाळीचा उपयोग केल्यामुळे आपले दहीवडे छान असे सॉफ्ट बनण्यासाठी मदत होते. बघू शकता आपल्या या दोन्ही डाळी अगदी व्यवस्थित पाच तास भिजलेल्या आहेत आणि अशा प्रकारे नखाने तोडून पाहिल्यास त्या इझिली तुटत आहेत. आता काय करायचं तर यामध्ये जे आपण पाणी घातलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि डाळी व्यवस्थित निथळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपण या डाळींमधलं सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि या डाळी अशा प्रकारे निथळून घेतलेल्या आहेत. आता या भिजवलेल्या डाळी आपल्याला मिक्सरला छान अशा बारीक वाटून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर ग्राइंडर असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा ही डाळ बारीक करून घेऊ शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये मी थोडीशी डाळ काढून घेतलेली आहे. ही डाळ वाटताना आपल्याला अजिबात जास्त पाणी घालायचं नाहीये. अगदी दोन ते तीन चमचे गरजेप्रमाणे पाणी यामध्ये घालून आपल्याला अगदी दाटसर असं हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं एकसारखं बारीक हे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे. एकूण मिश्रणापैकी अर्ध मिश्रण मी या बोलमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं मेहनतीचं काम आपल्याला इथे करायचं आहे. आठ ते दहा मिनिटांसाठी आपल्याला हाताच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित असं एका दिशेने फिरवत फिरवत फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आठ ते दहा मिनिटांसाठी हे मिश्रण एकाच दिशेने फेटून घेतल्यामुळे यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि आपण जेव्हा याचे वडे बनवतो तेव्हा ते अगदी जाळीदार आणि मऊ हलके होण्यासाठी मदत होते. तुम्ही बघू शकता दहा मिनिटं छान हाताने फेटून घेतल्यानंतर हे पीठ अगदी छान असं फुलून आलेलं आहे आणि याचा रंगसुद्धा आधीपेक्षा खूप जास्त पांढरट झालेला आहे. आता आपलं हे बॅटर व्यवस्थित रेडी झालं की नाही हे ओळखण्यासाठी अशा प्रकारे चमच्यावर थोडंसं बॅटर घ्यायचं आणि चमचा उलटा करून बघायचा. जर हे बॅटर खाली पडलं तर याचा अर्थ आपल्याला अजून थोडा वेळ हे फेटण्याची गरज आहे. आपलं हे बॅटर चमच्यावरून खाली नाही पडलं याचा अर्थ आपलं हे बॅटर अगदी परफेक्टली रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ, त्यासोबतच एक ते दोन मिरच्या अशा प्रकारे अगदी बारीक चिरून आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि थोडासा फ्लेवर येण्यासाठी आपण यामध्ये एक इंच आलं अशा प्रकारे किसून घातलेलं आहे. आता हे सगळं एकदा या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित असं हे बॅटर फेटून घेतल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, छान असं क्रीमी लोण्यासारखं तयार होतं. आता वडे तळायला घेण्यापूर्वी आपल्याला अशा प्रकारे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा बोलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एक छोटा चमचा हिंग. आता हे मिश्रण एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊयात. या पाण्यामध्ये हिंग घातल्यामुळे आपले वडे जे असतात ते पचनासाठी हलके होण्यासाठी मदत होते. चला आता आपण हे वडे तळण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि ती हलकी गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. कोणताही तळणीचा पदार्थ करताना ही टीप नेहमी लक्षात ठेवा. सुरुवातीला आपण जे तळायचं भांडं आहे ते गरम करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये तेल घातलं तर आपण जो पदार्थ तळणार आहे तो अजिबात तळाला चिकटून बसणार नाही. आपलं हे तेल छान असं मध्यम गरम झालं की आपण पाण्याचा हात घेऊन हे एक एक छोटे छोटे वडे या तेलामध्ये सोडून घेणार आहोत. वडे सोडताना आणि वडे तळताना दोन्ही वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. वड्यांचं जे हे मिश्रण आहे ते उडदाच्या डाळीमुळे थोडंसं चिकट असतं, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घेऊन हे वडे सोडल्यामुळे ते पटकन तेलामध्ये सुटण्यासाठी मदत होते. आता एका झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडं थोडं तेल या वड्यांवर घालत घालत आपल्याला हलक्या सोनेरी रंगावर हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे तळताना तुम्ही जर गॅसची फ्लेम खूप जास्त कमी ठेवलीत तर हे वडे फुटण्याची शक्यता असते आणि जर गॅसची फ्लेम तुम्ही खूप जास्त हाय ठेवलीत तर हे वडे बाहेरून तर तळले जातात पण आतून खूप जास्त कच्चे राहतात. त्यामुळे कंपल्सरी मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे हलक्या गोल्डन कलरवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले वडे सगळ्या बाजूनी छान असे एकसारखे तळले गेलेले आहेत. आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. आपल्याला जसा हवा तसा अगदी हलका सोनेरी रंग या सगळ्या वड्यांना एकसारखा आलेला आहे आणि हे वडे आतपर्यंत व्यवस्थित तळले सुद्धा गेलेले आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊयात. आता हे तळून घेतलेले वडे थोडेसे थंड झाले की आपण जे सुरुवातीला पाणी तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये हे सगळे वडे भिजत घालणार आहोत. अशा प्रकारे थोड्याशा कोमट हिंगाच्या पाण्यामध्ये हे वडे भिजत घातल्यामुळे ते छान असे नरम होतात, सॉफ्ट होतात आणि स्पॉन्जीसुद्धा होतात. तर अशा प्रकारे हे वडे आपल्याला या पाण्यामध्ये कमीत कमी एक दहा मिनिटांसाठी भिजत घालायचे आहेत. चला आपले वडे छान भिजतायत तोपर्यंत आपण दही वड्यांचं दही तयार करून घेऊयात. इथे मी या एका बोलमध्ये अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि चार ते पाच चमचे साखर. साखर तुम्हाला दही कितपत गोड हवं त्यावर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता एखाद्या विस्कच्या साहाय्याने हे दही आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे आणि यातली साखर छान अशी विरघळवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पिठी साखर सुद्धा घालू शकता.
आता या दही वड्यांसाठी दही घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला अगदी छान फ्रीजमधून नुकतंच काढलेलं थंडगार दही इथे वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं अगदी स्मूथ होईपर्यंत हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दह्याची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गरजेप्रमाणे दूध किंवा पाणी घालू शकता. बघा अगदी छान असं सिल्की स्मूथ असं हे आपलं दही तयार झालेलं आहे. आता याला आपण थोडं अजून थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. दुसरीकडे आपले हे वडेसुद्धा अगदी छान पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजलेले आहेत. आता अशा प्रकारे प्रत्येक वडा काढून आपल्याला हलक्या हाताने त्यांना असं प्रेस करून करून त्यातलं पाणी थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि हे वडे साईडला आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान अगदी मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे दही वडे सर्व करून घेऊयात. त्यासाठी पाणी काढून घेतलेले हे वडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यावर आपण थंड केलेलं आणि फेटून घेतलेलं दही घालणार आहोत. छान असं क्रीमी दही यावर घालून झाल्यानंतर आपण यावर थोडीशी भाजलेल्या जिऱ्यांची पूड भुरभुरणार आहोत. त्यासोबतच थोडीशी मिरची पावडर आपल्याला यावर भुरभुरायची आहे. हे दही वडे छान असे चटपटीत बनवण्यासाठी आपण थोडीशी पुदिन्याची चटणी यावर घालणार आहोत आणि त्यासोबतच छान अशी खट्टी मिठी चिंच आणि खजुराची चटणी आपण यावर घालणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता किती छान अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत आपले हे दही वडे बनून तयार झालेले आहेत. इथे वड्यांच्या आतलं टेक्स्चर सुद्धा मी तुम्हाला दाखवते, किती मस्त असं जाळीदार आणि स्पॉन्जी हे टेक्स्चर आलेलं आहे. आज मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये साधारण सहा ते सात जणांना अगदी पोट भरून पुरतील एवढे दही वडे तयार होतात. तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा या कडक उन्हाळ्यांच्या दिवसामध्ये छान असा शरीराला थंडावा मिळण्यासाठी हे मऊ लुसलुशीत कापसासारखे दही वडे नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.